मापाडी आणि हमालांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी मराठवाडा लेबर युनियनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं.
माथाडी कामगारांना बाजार समितीमध्ये कर्मचारी म्हणून सामावून घ्यावं, खाजगी बाजारांना परवानगी देताना त्यांच्यावर माथाडी कायद्यानुसार अंमलबजावणीचे बंधनं घालण्यात यावी, या आणि अशा पंधरा विविध मागण्यांसाठी मराठवाडा लेबर युनियनच्या वतीनं बुधवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं.
हम सब एक है, हम सब एक है. माथाडी कायद्याची अंमलबजावणी, माथाडी कायद्याची अंमलबजावणी.
आज फक्त वीस ते पंचवीस टक्के माथाडी कामगाराला या कायद्याचं संरक्षण आहे आणि म्हणून शंभर टक्के माथाडी कामगारांना कायद्याचं संरक्षण मिळावं. त्याचबरोबर नवीन अन्न सुरक्षा कायद्याचं संरक्षण हमाल माथाडी कामगाराला मिळावं, यांच्यासाठी स्वतंत्र अशा घरकुल योजना राबवाव्यात, म्हातारपणासाठी पेन्शन मिळावी, त्याचबरोबर शासकीय गोडाऊन इथल्या कामगारांना कायद्याचं संरक्षण मिळावं. बाजार समितीमध्ये जो मापाडी म्हणून घटक आहे त्याला बाजार समितीमधून हद्दपार करण्याचं जे षडयंत्र चाललेलं आहे ते षडयंत्र हाणून पाडावं. या सगळ्या मागण्यासाठी आज हे राज्यव्यापी आंदोलन आहे. या आंदोलनाची दखल घेऊन मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन तातडीनं बैठक बोलवावी आणि आम्ही जे हे निवेदन मुख्यमंत्र्यांना देतोय त्याच्यामधून मार्ग काढावा, अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करतोय.
या आंदोलनाचे नेतृत्व मराठवाडा लेबर युनियनचे अध्यक्ष सुभाष लोमटे आणि सरचिटणीस ॲडव्होकेट सुभाष गायकवाड यांनी केलं. यावेळी हमाल आणि माथाडी कामगारांची उपस्थिती होती.
काढलेले कामगार कामावर, काढलेले कामगार कामावर, काढलेले कामगार कामावर.
Twenty-nine seconds.